बाहेरच्या प्रत्येक परिस्थितीचा परिणाम आत होत असतो आणि या आत झालेल्या परिणामाला सदा या विशुद्ध आत्म्याभोवती एक आवरण निर्माण होतं. बघा ना, आपण जसे आहे तसं राहतो का बरं? जसे आहे तसे राहतो. भगवंताला मुरली अत्यंत प्रिय आहे. का प्रिय आहे ती वेणू? का प्रिय आहे? कारण ज्या ज्या वेळेला ती वाजते ना, ब्रह्मानंद आणि विषयानंद ज्या समोर अणु समान प्रतीत होतो ती आहे परमात्म्याची वेणू. का प्रिय आहे? कारण ती जशी आत आहे तशी बाहेर आहे, जशी आत खाली आहे तशी बाहेर आहे. भगवंताला ती लोकप्रिय जसे आहेत. आडंबर भगवत भक्तीच्या मार्गावरती खूप मोठी बाधा आहे आणि विशुद्ध आत्म्याभोवती आवरण त्यावेळेला निर्माण होतं ज्यावेळेला बाहेरच्या सर्व गोष्टींचा परिणाम या ठिकाणी आत होतो, चित्तवृत्तीयांवरती होतो. आणि आपल्या चित्तवृत्तीयांना स्थिर करण्यासाठीच तर ही कथा आहे. म्हणून जीवनामध्ये प्रगती असावी, मनामध्ये स्थिती असावी आणि आणि प्रगती, स्थिती आणि आपल्या अवस्थेची गती याच्या उलट करतो. म्हणजे बाहेरून आपण चालत राहावं आणि मनाने थांबावं याच्या उलट करतो. मन चालत राहतं आणि बाहेरून स्तब्ध असतो, काहीच करायला तयार नाही. मन चालतंय आणि चालून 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 तेवढं ते मन थकतं. याच्या ठीक सरळ करायला पाहिजे. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला असं वाटतं सत्कर्म केलं म्हणजे पर्याप्त आहे, सत्कर्म केलं म्हणजे पर्याप्त नाही. नाही, केवळ सत्कर्म केलं एवढं पर्याप्त नाही, सत्कर्माबरोबर दुष्कर्माचा त्याग पण करावा लागेल. बरेच लोक म्हणतात आम्ही खूप भजन करतो, खूप सत्कर्म करतो, पण त्याचा परिणाम काही मिळत नाही. मग कसं काय मिळणार परिणाम? इकडे आंघोळ करणं पण चालू आहे, तिकडे माती उधळणं पण चाललंय. सत्कर्म केले पण दुष्कर्माचा त्याग केला का? हे जरुरी आहे. का आपल्याला प्रभाव, का आपल्याला रिझल्ट मिळत नाही? पूर्वीच्या काही लोक म्हणायचे हो हजारो वेळा नाम जपल्यानंतर आज परिणाम होतोय. इकडे तर पहिली अशी पद्धत होती, एकदा जरी भजन केलं तरी परिणाम व्हायचं, एकदा जरी नाम जपलं तरी परिणाम व्हायचे. पण नाम कोण जपतंय यावर पण अवलंबून आहे की नाही? कबीरांचे शिष्य कमाल, कमाल ज्यांना कबीरांनी रामनामाचं कबीरांनी रामनामाचा खूप सुंदर उपदेश केला आणि कमाल निघाले. विचार करतायत जरा कमाल आज कमाल करण्याच्या विचारात आहे की जर रामनामाचा उपदेश आपल्याला केलाय त्या रामनामाला आजमावून पण पाहावं लागेल, त्या रामनामाला अनुभव पण करून पाहावं लागेल. म्हणून एक प्रेत चाललं होतं, तीन वेळा गुरूंचं स्मरण करून राम म्हटलं, राम राम राम, तीन वेळा राम म्हटलं, प्रेत उठून उभं झालं.
धावत धावत आले गुरुदेवान, गुरुदेव गुरुदेव तुम्हाला माहिती तुम्ही जे रामनामाचं प्रभुत्व, रामनामाचा उपदेश मला केला ना, त्या रामनामाचा उच्चार केला, मेलेला जिवंत झाला. तीन वेळा राम म्हटलं, तीन वेळा. अरे कमाल, एका एका प्रेताला जिवंत करायला तीन वेळा राम म्हणून नाम खर्च केलं. काय गरज आहे तीन वेळा राम नाम म्हणून खर्च करण्याची? चल माझ्या बरोबर. गुरुदेव कमालला घेऊन आले आणि कबीरजी महाराजांनी एका समोर प्रेताला बघितलं, मनापासून श्रीरामाचं ध्यान केलं. राम कबीरा रा कबीराने म्हटलं, मग प्रेताने उठून म्हटलं. तर हजारो वेळा नाम जपण्याची का पद्धत आहे? कारण या चित्तवृत्तीवर भोवती जे आवरण येतं ना, त्या आवरणाला स्वच्छ करायला पाहिजे. घर स्वच्छ असलं तरी रोज झाडता ना, रोज सकाळी झाडता ना, स्वच्छ करता. का स्वच्छ करता? घर तर स्वच्छ आहे तरी पण स्वच्छ करता. का करता? कचरा येऊ नये म्हणून, कचरा येऊ नये म्हणून. घर तर रोज स्वच्छ करतोय, मन तर स्वच्छ करतोय, पण कचरा येऊ नये याच्यासाठी काही ना काही करावं लागेल ना. अगदी त्याच प्रकारे फक्त सत्कर्म करून उपयोग नाही, दुष्कर्माचा त्याग पण तर करावा लागेल. बहात्तराव्या वर्षी असं म्हणतात गोस्वामीजी महाराजांनी रामायण लिहिलं. आता बहात्तराव्या वर्षी लोक काम बंद करतात, सुरू नाही करत. एखाद्या व्यक्ती दुकानावरती बसत असेल तर तो म्हणतो बस आता बहात्तर वर्ष झाले, आता बंद. एखादा व्यक्ती काम करत असेल तो म्हणतो नाही नाही आता ही सुरुवात करण्याची वेळ नाही आहे, आता ही थांबवण्याची वेळ आहे. काही काही लोक बहात्तर वर्ष झाले तरी थांबत नाही. आता तरी चित्तवृत्ती यांना स्थिर करायचं नाही. काही दिवसांपूर्वी एका व्यक्तीला भेटले, ते म्हणतात की आम्ही पाच वर्षाचं होतो त्यावेळेला यांना फॉलो करायचो, दहा वर्षाचं होतो त्यावेळेला इकडे गेलो, आणि मग ज्यावेळेला मी पंधरा वर्षाचं झालं त्यावेळेला ही दीक्षा घेतली, पंचवीसाव्या वर्षी याचं भजन केलं, आता वय चाललंय पंच्याहत्तर. म्हटलं मग आता थांबणार कधी? भागना केवळ जरुरी नाही, रुकना भी तो जरुरी है. एकात कुठेतरी थांबा. सब साधे सब छूटत है, एक साधे सब सधे. इतकं मोठं रामायण आपण ऐकणार आहोत आणि तुम्ही विचार करत असाल की लक्षात नाही राहिलं तर काही काळजी नाही. हे लक्षात राहण्यासारखी, लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट नाहीये. मग ज्यावेळेला जीवनामध्ये प्रसंग येईल त्यावेळेला हे ज्ञान प्रगट होईल. हीच सिद्धता आहे रामकथेची. ज्यावेळेला गरज असेल त्यावेळेला प्रगट होईल. लक्षात ठेवण्यासाठी प्रयत्न कराल ना तर सब साधे सब छूटत है, बस एक साधे सब सधे. एक साधू काहीतरी एक वाक्य काही दिवसांपूर्वी कथा झाली शेगाव जवळ, तुम्ही नाव ऐकलं असेल, काटेल गुलाबबाबा संस्थान आहे, तिथे जवळ कथा झाली. आणि मी वारंवार विचारत राहते ना, लक्ष आहे, ऐकताय, जागे आहात ना, असं वारंवार विचारत राहते. तर एक व्यक्ती मला म्हटला की ताई मला असं वाटतं की पूर्ण कथेचा सार हे तीन वाक्य आहे, मी तर एवढेच घेऊन जातोय, लक्ष आहे का, ऐकताय का आणि जागे आहात का? कारण ज्याचं लक्ष लक्षावरती आहे त्याचं जीवन उद्ध्वस्त होणार नाही. आणि दुसरं, ऐकताय का, जो कोणाचं ऐकतो कोणी त्याचं ऐकेल. म्हणा बरं, हम किसी का नहीं सुनते मेरे भाई, तेरा भी नहीं कोई सुनता. आणि तिसरं, जागे आहात ना, कारण जो झोपला त्याच्याकडूनच अधर्म होतो. झोपला म्हणजे फक्त डोळ्यांनी नाही, जो विवेकाने झोपला, जो विचाराने झोपला, जो चित्त प्रवृत्ती यांनी झोपला, ठीक आहे ना. या चित्त प्रवृत्तीभोवती जे आवरण निर्माण होतं त्याला स्वच्छ करण्यासाठी काहीतरी तर उपाय करावा लागेल. बहात्तराव्या वर्षी तुलसीदासांनी रचना केली श्री रामचरितमानसाची. मग बहात्तराव्या वर्षापर्यंत काय केलं तर सांगतात खूप ऐकलं. बहात्तराव्या वर्षापर्यंत गुरुदेवांची सत्संगती केली, सत्संग केला, सगळे चिंतन, सगळे कथा श्रवण केले, सगळ्या प्रकारचा वेद वेद संमत सगळ्या प्रकारच्या वेद पुराणांना वाचलं आणि मग राम को खोजने गए. पद्धत हीच आहे, राम को खोजने गए. जब तक खोजी खुद गुम नहीं हो जाता तब तक राम नहीं प्रकट होते. जब तक खोजी खुद खो नहीं जाता तब तक राम नहीं मिलते. खूप शोधलं, खूप शोधलं, खूप शोधलं, खूप शोधलं आणि मग प्राप्त केलं. काय प्राप्त केलं? अब ना कर ए पर्दा पर्दा नशी दर पर्दा मैंने तुझे देख लिया. अब ना कर ए पर्दा पर्दा नशी दर पर्दा मैंने तुझे देख लिया. लोग तुझे ढूंढेंगे यहाँ वहाँ, हमने तो तुझे यही देख लिया. तू नजरबाजों से छिप ना सका, तू नजरबाजों से छिप ना सका, तू जहां जाके छिपा हमने तो तुझे वही देख लिया. जब तक खोजी खुद नहीं खो जाता तब तक राम भी नहीं मिलते. आणि रामकथा सद्गुरूच्या आदेशाने, शिव शिवरूपी सद्गुरूच्या आदेशाने गोस्वामीजी महाराजांनी रामकथा लिहिली. तो गुरूंचा आदेश होता आणि आदेश म्हणजे काय तर कथा रूपाने राम स्वतः प्रगट झाले. अशी कथा आहे जी शंकरांना देखील प्रिय आहे. म्हणून गोस्वामीजी महाराज एक अद्भुत चौपाई द्वारा वर्णन देखील करतात. शिव प्रिय मी कर शैल सुतासी,
शिव प्रिय कर शैल सुवासी.
सकल सिद्धी सुख संपत्ती रासी,
सकल सिद्धि सुख संपत्ति राशि.
शिवप्रिय मेकर शैल सुतासी, सकल सिद्धी सुख संपत्ती रासी. रामकथेमध्ये आत्मरस आहे, ज्या आत्मरसाचं चिंतन रामकथेद्वारे करण्यात आलंय. सत्य तर हेच आहे. बघा, रामकथाचं महात्म्य त्या त्या संतांनी गायलं, ज्या ज्या संतांना अनुभव आला. मला मान्य आहे की कार्यकर्ते तुम्हाला जबरदस्तीने इथपर्यंत आणतात. मला मान्य आहे कार्यकर्ते जबरदस्ती तुम्हाला या कार्यात सहभागी व्हायला लावतात. मला मान्य आहे एखाद्या वेळेला जबरदस्तीने तुम्हाला म्हणतात थोडं दान कर, थोडं दान कर, एखाद्या कार्याचा वाट वाटेकरी हो. होऊ शकतं कार्यकर्त्यांनी तुम्हाला जबरदस्ती इथपर्यंत आणलं असेल, पण रामकथेमुळे त्यांच्या जीवनात काहीतरी जबरदस्त झालं म्हणून तुम्हाला जबरदस्ती की तुम्ही इथे या, तो अनुभव तुम्हीही घ्या. दोन्ही हात वरती करत टाळी वाजवत. हम्म. शिवप्रिय मेकर शैल सुतासी, सकल सिद्धी सुख संपत्ती रासी, सकल सिद्धी सुख संपत्ती रासी. अशी ही कथा ज्या ज्या वेळेला श्रवण करतो, ही कथा का श्रवण करायची? एक मूर्तिकार ज्या वेळेला मूर्ती बनवतो त्यावेळेला एक स्ट्रोक देतो आणि थांबून पाहतो. काय पाहतो? एक चित्रकार ज्या वेळेला एक ब्रश असा फिरवतो त्यावेळेला थांबून पाहतो. काय पाहतो? एक मूर्तिकार डोळ्यांना आकार देतो आणि थोडं थांबून पाहतो. काय पाहतो? आपण जी मूर्ती बनवतोय, आपण जी कला बनवतोय ती ठीक तर बनतीये ना, नीट तर बनतीये ना? अगदी त्याच प्रकारे जीवन ज्या दिशेने चाललंय थोडं थांबून पाहायला पाहिजे, माझं जीवन योग्य दिशेने तर चाललंय ना? थोडं थांबून, थांबण्यासाठी कथा, रामकथा आत्मरसाचा संपूर्ण अनुभव आहे. दोन्ही हात वरती करत आणि टाळी वाजवत. रामकथा स्वयं काय हे रामकथेला सांगण्याची आवश्यकता नाहीये. हे बघा, एखादा सिद्ध व्यक्ती सांगत नाही की मी सिद्ध आहे, एखादं स्थान सांगत नाही की हे स्थान सिद्ध आहे. मग त्या तिथलं वातावरण, त्या तिथलं हवामान लगेच गेल्यानंतर कळतं नक्कीच या ठिकाणी कोणत्या तरी सिद्धाचं आसन आहे. ते स्थान स्वतःचं महात्म्य वर्णन करत नाही. एखादा सिद्ध व्यक्ती स्वतःचं महात्म्य सांगत नाही. दोन्ही हात वरती करत. सकल सिद्धी सुख संपत्ती रासी,
सकल सीधी सुख संपत्ति राशि.
शिव प्रिय में कर शैल सुतासी.
शिव प्रिय में कर शैल सुपासी.
राम सिय राम सिय राम सिया राम,
ओ राम सिया राम सिया राम सिया राम.
राम सिया राम सिया
राम सिया राम.
सिया राम. एखादं स्थान सांगत नाही सिद्ध आहे, एखादी व्यक्ती सांगत नाही की मी सिद्ध आहे. लोकांना असं वाटतं तिथे गेल्यानंतर एखादा अनुभव आला, समजा मन स्थिर झालं, मन शांत झालं, तर लोकांना असं वाटतं अरे अनायास झालं असेल. एकदा, दोनदा, तीनदा वारंवार तीच ती तीच ती घटना घडत राहिल्यानंतर संतांच्या सानिध्यात बसून, एखाद्या व्यक्तीच्या सानिध्यात बसून शांत वाटलं, प्रसन्न वाटलं, स्थिरता वाटली, चित्तशुद्धी वाटली, असं वाटतं पहिल्यांदा अरे अनायास असेल, दुसऱ्यांना असं वाटतं अपवाद असेल, तिसऱ्यांदा वाटतं नाही नाही अनायास असेल. पण अपवाद ज्या वेळेला रोज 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 व्हायला लागतात त्यावेळेला कळतं की हे अपवाद नाही, हे अनायास नाही, जरूर या ठिकाणी सिद्धाचं आसन लागलंय, जरूर या ठिकाणी सिद्धाचं स्थान. कोणी जर का तुम्हाला विचारलं की कथाला कशा कशालासाठी कथा ऐकायची आहे, काय गरज कथा ऐकण्याची, तर त्यांना निश्चित सांगा तीन प्रकारच्या शुद्धी मिळतात म्हणून कथा ऐकतो. काय? तीन प्रकारच्या शुद्धी मिळतात म्हणून कथा ऐकतो. कोणती तीन प्रकारची शुद्धी आहे? सगळ्यात पहिले वाणीची शुद्धी, हृदयाची शुद्धी आणि कर्माची शुद्धी. या तीन पैकी एक जरी अशुद्ध असेल तरी अन्य दोघांचा काही एक उपयोग नाही. जसं वाणी शुद्ध आहे पण हृदय आणि कृती शुद्ध नाही, मग काय लोक म्हणतील तो फक्त गोड बोले आहे, हा फक्त चांगला बोलू शकतो, चांगला बोलू शकतो. वाणी चांगली आहे पण हृदय आणि कर्म चांगले नाही. वाणी चांगली नाही, कर्म चांगली नाही, हृदय चांगलं आहे, पण अशा शुद्ध हृदयाला कोणी विचारणार नाही. कारण शुद्ध हृदय आहे पण वाणी चांगली नाही, कर्म चांगली नाही. चला वाणी पण शुद्ध आहे, हृदय पण शुद्ध आहे, पण कृती चांगली नाही. कृती शुद्ध आहे, वाणी आणि हृदय अशुद्ध आहे. अशा योग्य कृतीला पण कोणी विचारणार नाही. तीनही प्रकारची शुद्धी आवश्यक आहे. बघा, काही लोकांसोबत बसल्यानंतर असं वाटतं की फार थकलो, आणि काही लोकांजवळ थोड्या वेळ जरी बोलून गेलं तरी असं वाटतं प्रश्नाचे उत्तर मिळाले.
बहुतांश समय असं होतं, रामकथेमध्ये बसल्यानंतर लोक उत्तर देतात, म्हणतात की आज माझ्या मनामध्ये जे प्रश्न चालले होते ना, त्या प्रश्नाचे उत्तर कथेद्वारे मिळाले. रामकथा हे कार्य करते, रामकथा हे कार्य करते. आत्मरस अनुभूती या क्रियांमध्ये प्रगट होतो त्यावेळेला, ज्या वेळेला या कथांचा श्रवण करतो, ज्या वेळेला या कथा श्रवण करता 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 सिद्ध व्यक्ती, जेवढा सिद्ध व्यक्ती बसतो तेवढं कोणी बसू शकत नाही, आणि जेवढा चालतो तेवढं कोणी चालू शकत नाही. इतकी चालतात, इतकी चालतात, इतकी चालतात, मग कहीं पहुंचने के लिए चलते हैं और बाद में फिर पहुंचाने के लिए चलते हैं. नाही कळलं? काही वेळ कुठेतरी पोहोचायचं म्हणून चालतात आणि त्याच्यानंतर कोणाला तरी तिथपर्यंत पोहोचवायचं म्हणून चालतात. इतकी चालतात, इतकी चालतात की त्यांच्यासारखं कोणी चालू शकत नाही. आणि इतकी बसतात, एखाद्या ठिकाणी बसले त्यांच्या एवढं कोणी बसू शकत नाही. इतकी बोलतात, इतकी बोलतात, इतकी बोलतात, त्यांच्यासारखं कोणी बोलू शकत नाही. किंवा किंवा इतकी मौन असतात की त्यांच्यासारखं मौन होता येत नाही. मग त्यांच्या प्रत्येक क्रियेमध्ये शुद्धता येते, प्रत्येक क्रियेमध्ये. मी म्हणून नेहमी सांगत असते, माझ्या मागे म्हणायला काही हरकत नाही. बनायचं असेल, बनायचं असेल महान, बनायचं असेल महान तर कराव्या गोष्टी लहान लहान. ज्यावेळेला मन परिपक्व होतं त्यांचा आत्मरसाचा अनुभव हा प्रत्येक क्रियेमध्ये येऊन जातो. आणि म्हणून त्यावेळेला संत मंडळी मग त्यावेळेला ते प्रभावित करण्यासाठी नाही चालत, प्रकाशित करण्यासाठी चालतात. लोगों को प्रभावित करना आसान है, प्रकाशित करना थोड़ा कठिन है.